रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या LCBच्या टीमला काल रात्री 10:30 ते 11च्या दरम्यान एक इसम काही आक्षेपार्ह वस्तू विकण्यासाठी येणार आहे असे कळालेलं असता आमच्या LCBच्या टीमने, आमचे PI Nitin Dhere आणि त्यांच्या टीमने सापळा रचून साधारणतः 10:30च्या 11च्या दरम्यान एजाज अहमद नावाचा एका व्यक्ती अंबरग्रीस म्हणजे व्हेल माशाची उलटी ज्याला म्हणतात, ज्याला फ्लोटिंग गोल्ड असंही म्हणण्यात येतं, ते घेऊन तो विक्रीसाठी MIDC भागात येणार होता. त्यावेळी सापळा रचून आमच्या टीमने त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. व्यक्ती कोकणनगर भागात राहणारी आहे, रत्नागिरी जिल्ह्यातलीच, आणि साधारणतः 2.5 किलो अंबरग्रीस आमच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची साधारण किंमत काळ्या बाजारामध्ये 2.5 कोटी रुपये आहे. अशी गोष्ट आहे जी जो स्पर्म व्हेल नावाचा मासा असतो, त्या स्पर्म व्हेल नावाच्या माशाच्या जठरामधून ही गोष्ट त्याच्या उलटीमधून बाहेर पडते आणि ती समुद्रावर तरंगत असते आणि काही काळाने ती हळूहळू जमिनीवर येते आणि ही वस्तू काळ्या मार्केटमध्ये विकल्या जाते. वन्यजीव संरक्षण कायदा जो आहे भारतातला, त्याच्यानुसार त्याला विकणे किंवा त्याच्या स्वतः जवळ ठेवणे हे कायद्यानुसार गुन्हा आहे. ही वस्तू ब्लॅक मार्केटमध्ये जे परफ्यूम कंपनी असतात त्या ही गोष्ट ते परफ्यूमला जास्तीत जास्त काळ त्याचा सुगंध राहावा यासाठी ती वापरल्या जाते आणि त्यामुळे त्याची काळ्या मार्केटमध्ये किंमत खूप जास्त आहे. साधारणतः 2.5 कोटी रुपयाला ही गोष्ट काळ्या मार्केटमध्ये विकल्या जाते.
त्याच्याकडे
गोष्ट जी आहे ते समुद्रावर तरंगत असते आणि कुठेतरी काठावर लागली असेल, त्याला ती सापडली होती, तिने त्याच्याजवळ बाळगली होती.
त्याने स्वतःच मिळवली.
बाकी गोष्टीचा पुढील तपास आम्ही करत आहोत. त्याला कॉल करून एका व्यक्तीमार्फत ते बोलवलं होतं, त्यानुसार ती कारवाई झालेली आहे.
नाही विचार.
संरक्षण अधिनियम 1972चे कलम 39, त्यानंतर 42, 43, 44, 48, 51 आणि 57 अन्वये हा गुन्हा ग्रामीण पोलीस स्टेशन रत्नागिरी जिल्हा येथे दाखल करण्यात आलेला आहे.